नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की जीवा आणि नंदिनी हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात. त्याचवेळी त्यांना पार्थ दिसतो. तर ते विचारू लागतात की पार्थ, काय झालं, काय झालं हे काव्याला आणि हे सगळं कसं घडलं? तर पार्थ त्यांना सविस्तर सगळं सांगतो आणि त्यावेळी तो बोलत असतो की हे सगळं घडायला नको होतं. काव्याचा शेवटचा प्रश्न मला होता की कधी कधी ॲक्सेप्ट करणार आहात तुम्ही मला, कधी सगळं विसरणार आहात? तर त्यावेळी मी त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, पण ते उत्तर मी त्यांना तेव्हाच द्यायला पाहिजे होतं की मी ॲक्सेप्ट केलं आहे तुम्हाला काव्या, पण मी तिथे वेळ घालवला. आपण युनिव्हर्सची परीक्षा पाहत असतो आणि युनिव्हर्स आपल्यासाठी लढत असतं. तर युनिव्हर्सने ठरवलं होतं की आम्हाला एकत्र आणायचं, पण मी वेळ वाया घालवला. का का केला असेल मी? ज्यावेळी व्यक्ती आपल्यासमोर असतो त्यावेळी आपल्याला व्यक्तीची किंमत नसते. तर असं पार्थ बोलतो आणि त्यावर नंदिनी बोलते, तुम्ही काळजी करू नका पार्थ, सर्व ठीक होईल.